लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ हिंगोली जिल्ह्यातील हजारो ओबीसी बांधव जिल्हा परिषद मैदान हिंगोली येथून प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शविण्यासाठी गाड्यांचा ताफा घेऊन जालन्याकडे रवाना झालेत. पाहुयात.
जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील जे वडगोद्री गाव आहे येथे जे आहे तर प्राध्यापक लक्ष्मण हाके हे जे तर मागील सात दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. तर त्याकरिता राज्यभरातून नव्हे तर हिंगोली जिल्ह्यातून जे आहे तर शंभरहून अधिक जे गाड्या आहेत त्यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी जात आहेत. तर आपल्यासोबत ओबीसी बांधव आहेत, नेमकं त्यांचं जे आहे मागणी काय आहे आणि कशा पद्धतीने ते पाठिंबा देण्यासाठी जात आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार. तुम्ही जे आज पाठिंबा देण्यासाठी जातात तर प्रमुख त्यांना काय मागणी करणार आहात?
ओबीसी संघर्ष योद्धे आणि राज्य मागासवर्गीय आयोगाचे माजी सदस्य प्राध्यापक लक्ष्मण हाके सर हे मागच्या सात दिवसापासून जालना जिल्ह्यातील वडीगोद्री या ठिकाणी आमरण उपोषणाला म्हणजे मरेपर्यंत उपोषण हे आंदोलन करत आहेत. आम्ही आज हिंगोली जिल्ह्यातून दहा हजार ओबीसी बांधव जवळपास या ठिकाणी सहाशे ते सातशे गाड्याचा ताफा घेऊन आम्ही आज त्यांना पाठिंबा देण्यासाठी जात आहे. आमचे ओबीसीचे नेते माननीय छगन भुजबळ साहेब, प्रकाशअण्णा शेंडगे, पंकजाताई मुंडे, गोपीचंद पडळकर, महादेव जानकर साहेब यांच्या आदेशावरून आम्ही शासनाला पण विनंती करतो की आम्ही हिंगोली जिल्ह्यामध्ये आता तीव्र आंदोलन करणार आहे. शासनानं जे काही संदीप शिंदे समितीच्या माध्यमातून ज्या चोपन्न लाख नोंदी या कुणबीच्या नोंदी बोगस जे काही केलेल्या आहेत त्या रद्द कराव्या. सगळ्या सोयऱ्याची अधिसूचना जी काढलेली आहे ती सुद्धा रद्द करावी आणि मराठा समाजाला जे स्वतंत्र आरक्षण दिलेलं आहे त्याची अंमलबजावणी दहा टक्क्याची करावं. ओबीसी मध्ये जर मराठा समाजाचा समावेश जर केला तर या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यातील सर्व ओबीसी बांधव लाखोच्या संख्येनं रस्त्यावर उतरून संघर्ष करतील.
दादा मला एक सांगा, मराठ्यांच्या आरक्षणाला आरक्षण मिळत आहे म्हणून तुमचं त्यांना विरोध आहे की त्यांना स्वतंत्र आरक्षण मिळावं म्हणून?
मराठा समाजाला आरक्षण द्यावं याचा आम्हाला मुळीच विरोध नाही आहे. त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं एवढीच आम्ही शासनाला विनंती करतो आणि आमचा जो ओबीसीचा आरक्षण आहे ते अबाधित राहावं एवढीच आम्हाला शासनाला विनंती करायची आहे.
अजून दादा काय सांगणार तुम्ही, प्रमुख मागणी काय असणार आहे तुमची?
जी प्रमुख मागणी, जसे वकील साहेब बोलले की जो अध्यादेश सरकार आज काढतोय तो अध्यादेश रद्द करावा. दुसरी गोष्ट, ज्या चौपन्न लाख बोगस नोंदी आहेत त्याही रद्द कराव्यात आणि ओबीसीचं जे आरक्षण आहे याला कुठलाही धक्का न लागता मराठ्यांना आरक्षण द्यायलाच पाहिजे, देण्याबद्दल आमचं काही दुमत नाही, फक्त ते ओबीसीतनं न देता ते वेगळं त्यांना द्यावं हीच आमची मागणी आहे.
ठीक आहे. जर आरक्षण मिळालं नाही किंवा त्यांना वेगळं आरक्षण नाही मिळालं तर याच्या समोरचं पाऊल तुमचं काय असणार?
आम्हाला त्यांच्या आरक्षणाशी आमचा अर्थार्थी कुठलाही प्रकारचा संबंध नाही. आमचा जो आम्ही प्राध्यापक लक्ष्मी साहेबांना पाठिंबा देण्यासाठी झाला, ओबीसीतून आम्हाला कोणालाच आरक्षण द्यायची आमची मानसिकता नाही. आम्ही ओबीसीतून कोणालाच आरक्षण देऊ देणार नाही, हीच विनंती करण्यासाठी आम्ही शासनाला चाललो.
तर हे होते ओबीसी बांधव जे हिंगोली जिल्ह्यातून जे आहे तर गाड्यांचा ताफा घेऊन जे तर अंबड तालुक्यातील गोडोदरी गावाकडे निघत आहेत. त्यांची प्रमुख मागणी जी ही आहे की जे मराठ्यांना जे आरक्षण मिळालेलं आहे ते ओबीसी समाजातून आरक्षण मिळू नये आणि जे त्यांना चोपन्न लाख जे जे नोंदी मिळालेल्या आहेत ते बोगस आहेत, तर ते रद्द करावे अशी त्यांची मागणी आहे. एकीकडे आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटील हे जे आहे तर काही महिन्यापासून मागील सात ते आठ महिन्यापासून उपोषण करत आहेत. तर त्याच दुसरीकडे जर बघायला गेलं तर ओबीसी समाजाचे जे तर सध्याचे संघर्ष योद्धा मानले जाणारे लक्ष्मण हाके हे आहे तर ओबीसी समाजातून त्यांना आरक्षण मिळू नये यासाठी जे आहे तर उपोषणाला सुरुवात केलेली आहे. तर याचा आता जे सरकार आहे ही कोणाची बाजू घेते आणि काय निर्णय घेते हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरेल. आवश्यक M C N news Hingoli.